नमस्कार, मी पूजा. लोकमतच्या ठळक बातम्या या बुलेटिनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा दिवस महत्त्वाचा आहे कारण मिनी मंत्रालय म्हणजेच जिल्हा परिषदा असतील, त्याचबरोबर आपण जर बघितलं तर पंचायत समिती समित्यांच्या निवडणुकांचे निकाल आज जाहीर होणार आहेत. त्याच्यामुळे या मिनी मंत्रालयात नेमकी कुणाची सत्ता येणार, बारा जिल्हा परिषदा त्याचबरोबर एकशे पंचवीस पंचायत समित्यांमध्ये कुणाची सत्ता येणार हे कळणार आहे. त्या संदर्भातले अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. अर्थात निकाल यायला सुरुवात झालेली आहे, मतमोजणीला सुरुवात झालेली आहे, नेमकं काय घडतंय हे थोडक्यात जाणून घेणार आहोत कारण आपल्याला इतर सुद्धा बातम्या पाहायच्या आहेत. आपली आजची दुसरी बातमी आहे ती म्हणजेच मविआ संदर्भातली. कॉँग्रेस मविआतून बाहेर पडणार का असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण तशा हालचाली सुरू झालेल्या आहेत. त्या संदर्भातले सगळे अपडेट्स मी तुम्हाला सांगणार आहे. आपली आजची तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे विलिनीकरणाबाबत राष्ट्रवादीच्या या आठवड्यात निर्णय होऊ शकतो. निर्णय होऊ शकतो म्हणजे नेमकं काय होऊ शकतं या संदर्भातले सगळे अपडेट्स मी तुम्हाला सांगणार आहे. जसं की मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं, आपली आजची पहिली बातमी आहे जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निकालाबाबत. अर्थात आता साडेदहा नंतर मतमोजणीला सुरुवात झालेली आहे, साडेदहा वाजून गेलेले आहेत, कल यायला सुरुवात झालेली आहे, अनेक भागांमध्ये मतमोजणीला सुरुवात झालेली आहे, पोस्टल बॅलेट बॅलेट असू दे किंवा प्रत्यक्ष. आणि सुरुवातीचे जर आपण कल बघितले तर अनेक भागांमध्ये भाजपच आघाडीवर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण थोडक्यात एक नजर टाकणार आहोत की नेमकं किती मतदान झालेलं आहे, कोणत्या कोणत्या भागांमध्ये निवडणुका पार पडतायत यावर आपण एक नजर टाकणार आहोत. बारा जिल्हा परिषदा एकशे पंचवीस पंचायत समित्यांसाठी निकाल जे आहेत ते आज आपल्याला समजणार आहेत. आता एकूणच आपण जिल्हा परिषदेचा विचार केला तर सातशे एकतीस जागांसाठी जवळपास दोन हजार सहाशे चौसष्ट उमेदवार हे रिंगणात आहेत. पंचायत समित्यांचा विचार केला तर एक हजार चारशे बासष्ट जागांसाठी चार हजार आठशे चौदा उमेदवार रिंगणात आहेत आणि यांचं भवितव्य आज ठरणार आहे. निकाल यायला सुरुवात झालेली आहे, मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. आपण जर या टक्का बघितला मतदानाचा, म्हणजेच नेमकं किती टक्के मतदान झालेलं आहे तर बघा या निवडणुकीमध्ये अडुसष्ट पूर्णांक अठ्ठावीस टक्के मतदान झालेलं आहे, जे की बऱ्यापैकी आहे, म्हणजे ज्याला कमी म्हणता येणार नाही किंवा अति नाही म्हणता येणार आहे. अडुसष्ट टक्के मतदान झालेलं आहे. सगळ्यात सर्वाधिक मतदान कुठे झालं असेल ते परभणी जिल्ह्यात झालेलं आहे, चौऱ्याहत्तर पूर्णांक एकोणनव्वद टक्के. तर हे जास्त मतदान कुठे कुणाच्या पारड्यात जातं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परभणीचा विचार केला तर सध्या तिथे आपल्याला असं चित्र दिसतंय, भाजप जे आहे, महायुती जे आहे ती आघाडीवर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरीकडे रत्नागिरीमध्ये सगळ्यात कमी मतदान झालेलं आहे, पंचावन्न पूर्णांक एकोणऐंशी टक्के मतदान हे रत्नागिरीमध्ये झालेलं आहे. अजून आपण कोणत्या कोणत्या भागांमध्ये निवडणुका पार पडतात. रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, पुणे असेल, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव आणि लातूर या बारा जिल्हा परिषदांसाठी आज जे आहे ते मतमोजणी आहे. या बारा जिल्हा परिषदांचे निकाल जे आहे ते आपल्याला समजणार आहेत. रायगडमध्ये साठ टक्के मतदान झालंय, रत्नागिरीमध्ये पंचावन्न टक्के मतदान झालंय, सिंधुदुर्गमध्ये एकसष्ट टक्के मतदान झालंय, पुण्यात अडुसष्ट टक्के, साताऱ्यात सदुसष्ट टक्के, सांगलीत एकोणसत्तर टक्के, सोलापूर पासष्ट, कोल्हापूर चौऱ्याहत्तर, संभाजीनगर बहात्तर, परभणी चौऱ्याहत्तर, धाराशिव पासष्ट आणि लातूरमध्ये त्रेसष्ट टक्के मतदान झालेलं आहे. आता सुरुवातीचे कल नेमकी काय आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे, कारण आज दुपारपर्यंत जवळपास हे सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. त्याच्यामुळे कंटिन्यू जे आहे ते तुम्हाला याचे अपडेट्स जे आहे ते पाहायला मिळतीलच, पण सध्याचं नेमकं काय चित्र आहे हे मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. जवळपास एकशे एकोणचाळीस जागांचे जे कल आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. सातशे एकतीस पैकी जिल्हा परिषदेचा जर आपण विचार केला तर भाजप आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. जवळपास एकावन्न जागांवर भाजप आघाडीवर आहे, शिवसेना एकोणतीस जागांवर आघाडीवर आहे, राष्ट्रवादी अठ्ठावीस, काँग्रेस बारा, ठाकरेंची शिवसेना दहा, राष्ट्रवादी शून्य. राष्ट्रवादीला अजून शरद पवारांच्या अकाउंट नाही खोलता आलंय त्यांचं, आणि इतर नऊ. आता जिल्हा परिषदांमध्ये सुद्धा आपल्याला हेच चित्र पाहायला मिळतंय की भाजप आघाडीवर आहे. ज्या प्रकारे भा महापालिकांमध्ये भाजपचा करिश्मा आपल्याला पाहायला मिळाला तसंच चित्र या निवडणुकांमध्ये पाहायला मिळतं का? अर्थात या ग्रामीण निवडणुका आहेत, रस्ते असतील, आरोग्य असतील, अनेक छोट्या छोट्या ग्रामीण भागातल्या ज्या सोयी सुविधा असतील या सगळ्या मुद्द्यावर ही निवडणूक पार पडतीये. यंदाची निवडणूक वेगळी का आहे तर अजित पवारांच्या जाण्यानंतर बारामतीमध्ये सगळ्यात जास्त मला वाटतं लक्ष असणार आहे. बारामतीचा विचार केला तर दोन्ही राष्ट्रवादी घड्याळाच्या चिन्हावर तिथे निवडणूक लढतायत, त्याच्यामुळे तिथे कशा प्रकारचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. सुरुवातीच्या कलांमध्ये राष्ट्रवादी आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय बारामतीचा जर आपण विचार केला तर. पण एकूणच काल जर आपण बघितलं तर सुनेत्रा पवार, पार्थ पवार असतील किंवा एकूणच पवारांचं कुटुंब जे असेल ते आपल्याला मतदानाला बाहेर पड पड पडलेलं पाहायला मिळालं. अर्थातच अजित पवारांच्या जाण्यानंतरची सुनेत्रा पवारांसाठी ही पहिली निवडणूक असणार आहे आणि एकूणच राजकारणातली सुद्धा ही पहिली निवडणूक असणार आहे. त्याच्यामुळे बारामतीची निवडणूक असेल किंवा ओव्हरऑल या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी कशा प्रकारे कामगिरी करतं याकडे आपलं सगळ्यात जास्त लक्ष असणार आहे. अर्थात जसं की मी तुम्हाला सांगितलं कल यायला सुरुवात झालेली आहे, दुपारपर्यंत हे चित्र स्पष्ट होणार आहे. पण थोडक्यात या निवडणुकीचं जे सगळं चित्र आहे ते कशा प्रकारचं आहे हे तुम्हाला सांगण्याचा हा प्रयत्न होता. अर्थातच हे सगळे जे अपडेट्स असणार आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या बाबतचे त्यावर आपली नजर असणारच आहे. पुढची बातमी आपण घेणार आहोत जी आहे काँग्रेस संदर्भातली. <clears throat> कॉँग्रेस मविआतून वेगळं होतं का किंवा कॉँग्रेस मविआतून बाहेर पडतं का, या चर्चा काय नवीन नाही आहेत, या चर्चा आधीपासूनच सुरू आहेत. या चर्चांची खरी सुरुवात कधी झाली? महापालिका निवडणुकांमध्ये जेव्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत मनसे आली, तेच कुठेतरी काँग्रेसला आवडलं नव्हतं किंवा तेव्हापासूनच काँग्रेस नाराज झालेली होती, असं एक चित्र आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. कारण आमचे विचार असतील किंवा ज्या प्रकारे आम्ही संविधानाला मानतो त्या प्रकारे जर आपण बघितलं तर विचारसरणी कुठेतरी मनसेची वेगळी आहे आणि आम्ही अशा प्रकारे मनसे प्र, प्र, ज्या ज्या प्रकारे मनसेची जी नीती आहे ती आम्ही अवलंबू शकत नाही, अशा प्रकारे मारहाणीचं राजकारण आम्ही करू शकत नाही. त्याच्यामुळे आम्हाला मनसेसोबत जाणं उद्धव ठाकरेंनी त्यांनी जावं पण आम्हाला ते पसंत नाहीये, त्याच्यामुळे आम्ही वेगळ्या निवडणुका लढवतोय अशी भूमिका काँग्रेसने घेतलेली होती. आणि त्यानंतर जरी आपण बघितलं तर काँग्रेसला बऱ्यापैकी जागा महापालिकेमध्ये मिळालेल्या आहेत, म्हणजेच फारच त्यांची कामगिरी एकदमच खराब होती किंवा ती वाखटण्याजोगी नव्हती असं चित्र पाहायला मिळालेलं नव्हतं. अर्थात राहुल गांधी जरी महापालिकेत आलेले नव्हते प्रचारासाठी तरी सुद्धा काँग्रेसने चांगल्या जागा मिळवल्या. आता त्यानंतर आपण बघितलं तर आत्ता नेमकं काय घडतंय, मुंबईमध्ये काँग्रेसची एक बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये कुठेतरी कार्यकर्ते असतील, स्थानिक लेवलचे नेते असतील, यांच्यामधून ही भावना येते, यांच्यामधून एकला चलो चलोरेचा सूर येतोय अशी माहिती मिळतेय. त्याच्यामुळे जे प्रदेशाध्यक्ष आहेत काँग्रेसचे त्यांनी सुद्धा या भूमिकेला कार्यकर्त्यांच्या कुठेतरी दुजोरा दिलाय अशी माहिती मिळतेय. आता एक काँग्रेस नेत्याची प्रतिक्रिया समोर आलेली आहे, त्यांनी काय म्हटलेलं आहे ते सुद्धा बघा. महाविकास आघाडीतील घटक पक्षांमधील समन्वयाचा अभाव, निर्णय प्रक्रियेत होणारा विलंब आणि स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांमध्ये वाढणारी नाराजी याचा थेट फटका पक्ष संघटनेला बसतोय. एकूणच पक्ष संघटनेला याचा कुठेतरी फटका बसतोय. अशा प्रकारे जी नाराजी होतीये म्हणजेच एकूण बघा समन्वयच त्यांच्यामध्ये नाहीये. कारण जर आपण बघितलं तर राष्ट्रवादीचं विलीनीकरण होईल या सुद्धा चर्चात, म्हणजे तिकडे महापालिकेत दोन भाऊ एकत्र आले, आता झेडपी निवडणुका झाल्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, या सगळ्यांमध्ये काँग्रेसला कुठेतरी जर आपण बघितलं तर समन्वयच नाहीये की किंवा महाविकास आघाडी म्हणून एकत्र पक्ष जातच नाहीयेत असं चित्र दिसतंय आणि त्याच्यामुळेच वेगळी भूमिका काँग्रेस घेईल असं जवळपास तरी चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण अनेक भागांमध्ये जिल्हा परिषद निवडणुकांचा जरी आपण विचार केला तरी अनेक भागांमध्ये काँग्रेसने स्वबळाचा नारा दिलेला आहे, काँग्रेस वेगळी लढत आहे आणि त्याचा जर आपण विचार केला तरी काँग्रेसला फारच अपयश मिळतंय असं सुद्धा चित्र नाहीये. त्याच्यामुळे राष्ट्रवादीचं विलीनीकरण असेल किंवा ह्या उद्धव ठाकरे मनसेचं एकत्र येणं असेल, या सगळ्यांमध्ये कुठेतरी काँग्रेसने आता आपली वेगळी वेगळी चूल मांडण्याचा निर्णय घेतलेला आहे असं चित्र तरी जवळपास स्पष्ट झालेलं आहे. अर्थात ही सूत्रांची माहिती आहे, पण बैठक काँग्रेसची झालेली आहे मुंबईमध्ये आणि त्यामधून हा सगळा सूर जो आहे तो आपल्याला उमटताना पाहायला मिळतोय. आपली आजची पुढची बातमी आहे ती म्हणजेच राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाबाबत. गेल्या काही दिवसांपासून म्हणजेच अजित पवारांच्या जाण्यानंतर आपल्याला या चर्चा ज्या आहेत त्या कुठेतरी मोठ्या प्रमाणात रंगताना पाहायला मिळाल्या की अजित पवारांच्या जाण्यानंतरच कशा प्रकारे राष्ट्रवादीचं विलिनीकरण होऊ शकतं, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात. पण कुठेतरी ज्या प्रकारे सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि त्यानंतर ज्या प्रकारे राजकारण वेगळ्या पद्धतीने वेगळ्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळालं, यानंतर राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार की नाही असा एक प्रश्न उपस्थित झाला. अर्थात पूर्णविराम याला मिळालेला नाहीये, चर्चा अजूनही सुरू आहेत. आता याच्यामध्ये वेगळी बातमी काय आहे तर सुनेत्रा पवार मंगळवारी म्हणजेच उद्या मुंबईमध्ये असणार आहेत, मंत्रिमंडळाच्या बैठकीला त्या उपस्थित असणार आहेत आणि या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री पदाचे सूत्र सुनेत्रा पवार हाती घेणार आहेत. आणि याच्यामध्ये दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजेच काय तर मुंबईतील अजित पवारांच्या पक्षातील नेत्यांशी सुनेत्रा पवार या संवाद साधणार आहेत आणि त्याच्यामधूनच नेमकं काय समोर येतं किंवा या पक्षातील नेते सुनेत्रा पवारांना काय सांगतात आणि सुनेत्रा पवार नेमकी काय भूमिका घेतात, त्या काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असणार आहे. अर्थात जिल्हा परिषद निवडणुकांचा विचार केला तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढतायत, अनेक भागांमध्ये असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय आणि ही अजित पवारांचीच इच्छा होती की घड्याळावर राष्ट्रवादीने निवडणुका लढवाव्या, पण ज्या प्रकारे एक वेगळे वेगळी एक मतमतांतर आपल्याला पाहायला मिळतंय दोन्ही राष्ट्रवादीमध्ये, शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुरुवातीपासून ही भूमिका आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे जसे जयंत पाटील म्हणाले की अजित पवारांसोबत त्यांचं बोलणं झालेलं होतं विलिनीकरणासंदर्भात आणि अजित पवारांची बैठक जी आहे ती शरद पवारांच्या अनेक नेत्यांसोबत पार पडलेली आहे. शरद पवार, अजित पवार उपस्थित असलेला एक बैठकीचा व्हिडिओ सुद्धा याआधी सोशल मीडियावर व्हायरल झालेला होता, हा आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. म्हणजेच काय, जर अजित पवार जाण्याआधी काही बैठका म्हणजेच जिल्हा परिषद निवडणुकांच्या आधी बैठका पार पडल्या, या बैठकांमध्ये शरद पवार पक्षातले नेते अजित पवार हे उपस्थित होते आणि या बैठकांमध्ये विलिनीकरणासंदर्भात चर्चा झालेली आहे अशी माहिती ठामपणे शरद पवारांच्या पक्षातील नेते दिसता बोलताना दिसतात, सांगताना दिसतात. पण तिकडे अजित पवारांच्या पक्षातील नेत्यांचं स्पष्टपणे जसं की सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांचं हे म्हणणं आहे की तुम्हाला एनडीए सोबत यायचं असेल, आमच्यासोबत यायचं असेल तर ऑलवेज welcome, पण कोणी कोणासोबत यायचं हे तुम्ही स्पष्ट करत नाही आहात आणि अजित पवारांचं आमच्यासोबत असं कुठलंही बोलणं झालेलं नाहीये. कुठेतरी विलिनीकरण अजित पवारांच्या राष्ट्रवादीला नकोय का असा प्रश्न उपस्थित होत असताना उद्या सुनेत्रा पवार काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. त्याच्यामुळे रोहित पवार पत्रकार परिषद घेणार आहेत या आठवड्यामध्ये, त्याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष असणार आहे. अर्थात अजित पवारांच्या अपघाताबाबत या संदर्भामध्ये मी माहिती सांगणार आहे, अनेक प्रश्न मला पडलेले आहेत ते मी उपस्थित करणार आहे असं जरी रोहित पवार म्हणाले असले तरी सुद्धा त्यांनी हे सुद्धा म्हटलेलं आहे की अजित पवारांची आमच्या पक्षाच्या नेत्यांसोबत बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं, किती बैठका झाल्या या संदर्भात सुद्धा मी भाष्य करणार आहे. त्याच्यामुळे रोहित पवार नेमकं काय बोलतात याकडे सुद्धा आपल्या सगळ्यांचं लक्ष लागणार आहे. अर्थात पुढचा आठवडा राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादी पक्षासाठी फार महत्त्वाचा असणार आहे, कारण राष्ट्रवादी या पक्षाचं भवितव्य आपल्याला पुढच्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळणार आहे. आता एकूणच जर आपण विचार केला तर उद्या सुनेत्रा पवार मुंबईमध्ये असणार आहेत. उद्या त्या नेमकं अजित पवारांच्या पक्षातील नेत्यांशी बोलून काय सांगतात, माध्यमांशी त्या बोलतात का, याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर रोहित पवार एक पत्रकार परिषद घेणार आहेत. त्या पत्रकार परिषदेमध्ये रोहित पवार नेमकं काय बोलतात याकडे सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. आता या काही महत्त्वाच्या बातम्या होत्या. एकूणच आजचा दिवस जो आहे तो जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या जे निकाल आहेत त्यासाठी फार महत्त्वाचा असणार आहे. आणि सुरुवातीचे कल जसे मी तुम्हाला सांगितले काही बदल झालेला नाहीये. भाजपच आघाडीवर आहे. सत्तर जागांवर जवळपास आपल्याला सातशे एकतीस जागांपैकी जिल्हा परिषदांचा विचार केला तर सत्तर जागांवर भाजप आघाडीवर पाहायला मिळते. अर्थात हे कल आहेत, हळूहळू दुपारपर्यंत निकालाचं चित्र स्पष्ट होणार आहे. पण एकूणच सध्याचं चित्र बघितलं साडेदहा नंतर ज्या प्रकारे आपल्याला कल हाती येत आहेत, भाजपच आघाडीवर असल्याचं दिसतंय. म्हणजेच काय तर महायुती आघाडीवर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच्यामुळे ॲज युजल महापालिका निवडणुकांमध्ये जसा महाविकास आघाडीमधून एकत्र ज्या पक्षांना फटका बसला, जिल्हा परिषदांमध्ये सुद्धा तो फटका बसतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अर्थात या सगळ्यांवर आपली नजर असणारच आहे. तुमच्या याबद्दलचे आणखीन काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.